आपण पाहत आहात Raj aadnya News, नवा दृष्टिकोन, नवा विचार. निरोगी शरीर, स्थिर मन आणि सकारात्मक विचारांची भक्कम पायाभरणी विद्यार्थी दशेतच होणं अत्यावश्यक आहे. याच उद्देशानं श्रॉफ हायस्कूल नंदुरबार इथं नववर्षाच्या पहिल्या दिवशी सूर्यनमस्काराच्या माध्यमातून योग व आरोग्याचा संदेश देणारा अभिनव उपक्रम उत्साहात पार पडला. यंदा या उपक्रमाचं 17वे वर्ष असून इयत्ता सातवी व आठवीच्या तब्बल 900 विद्यार्थ्यांनी सामूहिक सूर्यनमस्कार सादर करून नववर्षाचं स्वागत केले. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, डॉक्टर वैभव सबनीस प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांसोबत सूर्यनमस्काराची आलंबने सादर करून या उपक्रमाला कृतीयुक्त पाठिंबा दिला. सूर्यनमस्कार हे भारतीय संस्कृतीचं प्रतीक असून शरीर व मनाचा सर्वांगीण विकास साधणारे प्रभावी योगसाधन आहे, असं त्यांनी सांगितलंय. डॉक्टर मित्ताली सेठी यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की जिल्हा प्रशासन बालकांच्या आरोग्यावर व पोषणावर विशेष लक्ष केंद्रित करत आहे. शिक्षण व क्रीडा विभागाच्या माध्यमातून योग, सूर्यनमस्कार यांसारखे आरोग्यवर्धक उपक्रम गावागावापर्यंत पोहोचवण्यासाठी नियोजन करण्यात येत आहे. नव्या पिढीनं तंत्रज्ञान आधुनिक आत्मसात करावे, त्याचबरोबर डिजिटल डिटॉक्सही तितकाच आवश्यक आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. कीप शायनिंगचा संदेश देत विद्यार्थ्यांनी सदैव सकारात्मक विचारांनी पुढे जावं, असं आवाहन त्यांनी केलं आहे. कार्यक्रमात संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट रमणलाल शाह, सचिव डॉक्टर योगेश देसाई, मुख्याध्यापक सुषमा शहा, तालुका क्रीडा प्रमुख महेश पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मुख्याध्यापक सुषमा शाह यांनी गेल्या 16 वर्षापासून सुरू असलेल्या या उपक्रमाचं महत्त्व विशद केले. स्पर्धात्मक युगात मनशांतीसाठी योग आणि सूर्यनमस्कार अत्यावश्यक असल्याचं त्यांनी नमूद केलंय. शिस्तबद्ध आयोजन, विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग आणि आरोग्याचा सकारात्मक संदेश यामुळे हा कार्यक्रम उपस्थितांसाठी प्रेरणादायी ठरलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.